नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. उत्साह तरी किती असतो बघा. लोकसभा निवडणुकीसाठी मतदान झालं, आता निकालही येईल, आता काही फारसं वाट पाहावी लागणार नाही. पण कार्यकर्त्यांचा उत्साह त्यांना काही केलं थांबू देत नाही, ओसंडून तो बाहेर आल्याशिवाय राहत नाही. अहो, निवडणुकीत कोणीतरी जिंकणार, कोणीतरी हरणार. कुस्ती म्हटलं तरी एक मल्ल जिंकतो, एक मल्ल हरतो. आता जिंकणारे गुलाल उधळणार, पराभूत झालेले गोधडी पांघरून झोपणार. अहो, जे नेत्याचं होणार तेच कार्यकर्त्याचं. पण अतिउत्साही कार्यकर्त्यांना आवरायचं तरी कुणी? अहो, अजून निकाल जाहीर व्हायचा आहे, मतमोजणी व्हायची आहे, पण त्याआधीच काही मतदारसंघात भावी खासदार म्हणून फलक लागले, अगदी अभिनंदन करून देखील मोकळे झाले. आता हा आत्मविश्वास किंवा उत्साह असं याला म्हणता येणार नाही. अतिउत्साही किंवा अतिउत्साह याला फार तर म्हणा किंवा फाजील आत्मविश्वास म्हणा, म्हणा कशाला, याला असंच म्हटलं जातं. अहो, हे झालं कार्यकर्त्याचं. पण काँग्रेसने काँग्रेसच्या म्हणजे अगदी पक्षपातळीवरून मोठी यावरी देखील कडी केली. पक्षाच्या पातळीवरून तरी थोडासा संयम राखायला हवा होता. अहो, निकालाआधी सगळ्यांचे अंदाज सगळ्या प्रकारचे वेगवेगळे आले. कोणी म्हणतं नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार, कोणी म्हणतं भाजपाचा मोठा पराभव होणार, भाजपा आणि मित्रपक्षांना या निवडणुकीमध्ये अजिबात यश मिळणार नाही, तर देशात इंडिया आघाडीचंच सरकार येईल असं विरोधकांचं म्हणणं आहे. अशातच मध्य प्रदेश काँग्रेसनं निकालापूर्वीच जल्लोषाची तयारी पूर्ण केली आहे. अहो, नुसती तयारी म्हणजे काय, त्यासाठी 1 क्विंटल लाडूची ऑर्डर देखील देण्यात आली आहे म्हणे. मध्य प्रदेशामध्ये लोकसभेच्या एकूण 29 जागा आहेत, त्यापैकी 27 जागावर काँग्रेसनं निवडणूक लढवली आहे. या निवडणुकीत काँग्रेसला 10पेक्षा जास्त जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. याशिवाय मध्य प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जितू पटवारी यांनीही काँग्रेसला दुहेरी संख्येत विजय मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. हरकत नाही, प्रत्येक पक्ष प्रत्येक उमेदवार आपल्या बाजूनं या निवडणुकीच्या आणि निकालाच्या मधल्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बोलत असतो. पण विशेष म्हणजे 2019च्या निवडणुकीत काँग्रेसला इथं केवळ एका जागेवर विजय मिळवला आला होता. त्यापूर्वी 14मध्ये काँग्रेसला केवळ 2 जागा मिळाल्या होत्या. 2023च्या अखेरीस झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला पराभवाचा सामना करावा लागला होता. पण असे असतानाही आता काँग्रेसनं यंदाच्या निवडणुकीत विजयाचा तर विश्वास व्यक्त केलेला आहेच, पण त्यासाठी काँग्रेसकडून आता विजयाच्या जल्लोषाची तयारी देखील सुरू करण्यात आली आहे. म्हणजे खरं तर आता ही तयारी त्यांची पूर्णही झाली आहे. काँग्रेस पक्षानं निकालाच्या दिवसासाठी तब्बल 1 क्विंटल लाडूची ऑर्डर दिली आहे. तसंच काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी भोपाळला जाण्यासाठी रेल्वेची तिकीटेही बुक करून टाकली आहे. आता हा कसला उत्साह?
अहो, मागील 10 वर्षात भाजपने लोकांच्या हितासाठी कामं केली असती तर त्यांच्या विजयाचा जल्लोष करण्याची आणखी एक संधी त्यांना मिळाली असती. मात्र आता ते शक्य नाही. मध्य प्रदेशात भाजपचा पराभव नक्की आहे. भारतीय जनता पक्षाने आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये तर उत्साह आहे. विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांनी भोपाळमध्ये पोहोचण्याची तयारी केली आहे. त्यासाठी त्यांनी रेल्वेचे तिकीटं देखील बुक करून टाकले आहेत. शिवाय 1 क्विंटल लाडूची ऑर्डर देखील देण्यात आली आहे. हा जल्लोष केवळ मध्य प्रदेशापुरता मर्यादित नाही तर देशभर होणार आहे, कारण देशात इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे अशी माहिती मध्य प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते अब्बास हाफिज यांनीच दिली आहे. त्यामुळं लाडूची ही बातमी अफवा वगैरे असं काहीही म्हणायला आता संधी उरलेली नाही. पण ही संधी भाजपानं सोडलेली नाही. भाजपानं बरोबर काँग्रेसला टोला लगावला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 4 जून रोजी पुन्हा एकदा पंतप्रधान होतील आणि मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेवर येईल याचा आनंद काँग्रेसला साजरा करायचा असेल तर त्यांचे स्वागत आहे. मोदींच्या नेतृत्वाखालील भाजप सरकार ऐतिहासिक आणि प्रचंड बहुमतानं विजयी होणार आहे अशी प्रतिक्रिया मध्य प्रदेश भाजपच्या मीडिया सेलचे प्रमुख आशिष अग्रवाल यांनी दिली. आता कोण निवडून येईल, कोण पराभूत होईल हे समजण्यासाठी आता काही फार काळ वाट पाहावी लागणार नाही. पण लगेच 1 क्विंटल लाडू, रेल्वेची तिकीटं बुकिंग वगैरे सगळं म्हणजे जरा जास्तच झालं नाही का? अशा उत्साहाला तुम्ही काय म्हणाल? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता करा. बेल आयकॉन क्लिक करायला मात्र विसरू नका. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.